Bharatiya Janata party महिला आघाडीच्या वतीने गणेश इन येथे रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तालुक्यातील भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भगिनींनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राखी बांधून त्यांना आशीर्वाद दिले. आमदार अडसड यांचे दोन्ही हात राखींनी भरून गेले होते. राखी बांधणाऱ्या भगिनी या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील होत्या. नऊ वर्षांपासून सातत्याने हा रक्षाबंधन सोहळा सुरू आहे. ते केवळ आपल्या सर्वांच्या बहिणींच्या आशीर्वादामुळे, असे मत प्रस्ताविकेतून डॉक्टर अर्चना रोठे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष उषा तीनखेडे, तालुकाध्यक्ष शोभा हिवसे, शहराध्यक्ष नलिनी मेश्राम, डॉक्टर अर्चना रोठे, शोभा पुनसे, विठ्ठल राडेकर, मनोज डहाके, कृष्णा मारोटकर, संजय मेने, प्रणय राजनकर, मंगेश गुल्हाने, श्याम गंधे यांची मंचावर उपस्थिती होती. हा स्वागताचा सोहळा हे स्वागत गीत गजानन महाराज भजन मंडळाने सादर केले. मनीषा सूर्यवंशी, अर्चना गोडबोले, दर्शना ठाकूर, सीमा सळमाके, जया किनाके, मंगला बिरे, वर्षा दगडकर, कोमल बोरकर, नलिनी बुटले, चंदा डवळे, शारदा धोटे, संगीता चौधरी, रजनी खांडसकर, सुप्रिया तायडे, अरुणा महात्मे, सारिका मरोडकर, मालू रंगारी यांची उपस्थिती होती. संचालन दीपाली मानकर व आभार नलिनी मेश्राम यांनी केले. भारतीय जनता युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे यात विशेष सहकार्य लाभले.